4:45ला बंद. माझा लॅपटॉप गरम होतो आणि मग काहीच होत नाही, मग ध्यानही नाही होणार. ध्यानही रेकॉर्ड केलं पाहिजे. महत्वाचं आज ध्यान असणार आहे. आजचा दिवसही खूप महत्वाचा आहे. तर चला आपण बसलोय की पुस्तक विश्लेषण कार्यक्रमात Vihangam Jnanganga the biology of belief हे मी पुस्तक घेणार आहे. Bruce H Lipton PhD हे डॉक्टर लिप्टनचं पुस्तक आहे. शास्त्रज्ञ आहेत हे, पेशी शास्त्रज्ञ. तर या पुस्तकाचं मागच्या कव्हरवर काय लिहिले बघूयात. आपल्या विचारांचं आपल्यावर कसं नियंत्रण असतं हे सांगणारं विज्ञान. आता विचारांचं तर नियंत्रण आपण बघतोच आहे. आपला जो पहिलाच कोर्स आहे आयुष्य बदलाचं अत्याधुनिक शास्त्र, ते सगळं त्याच्यावरच आहे. पण ह्यामध्ये अजून काही डीपमध्ये किती विचार क्षमता आपल्या कुठल्या शरीराच्या कुठल्या लेवलपर्यंत काम करतात हे याच्यात सांगितलेलं आहे. त्यांचं ते नवीन संशोधन आहे, त्यांचा तो रिसर्च आहे. हे सुद्धा प्रोफेसर होते कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये. आणि मी काही स्टोरी वाचणार नाही त्यांची, बाकीचं वाचणार नाहीये, आपल्याला महत्वाचं घ्यायचंय. तर बघा मागं काय लिहिलंय पुस्तकावर. आपल्या स्वतःच्या विचार मंथनाबाबतचं तुमचं मत, म्हणजे आपल्या विचारांबद्दलचं मत हे पुस्तक वाचल्यावर नेहमीसाठी बदलून जाईल. डॉक्टर ब्रूस एच लिप्टन या प्रख्यात पेशीशास्त्रज्ञानं आपल्या विचारांचा आपल्या शरीरातल्या पेशींवर कसा प्रभाव पडतो याबद्दलचे धक्कादायक नवीन वैज्ञानिक शोध या पुस्तकाबद्दल मध्ये सांगितले आहेत. मेंदूच्या कार्याच्या जैव रासायनिक परिणामांमुळे पेशी प्रभावित होत असतात. विचारांचा पेशीवर कसा परिणाम होतो हे लिप्टन यांनी अगदी रेणवीय पातळीवरच्या घडामोडीवर समजून देत स्पष्ट केलं आहे. तर हे एपिजेनेटिक्स म्हणून एक नवीन ब्रँच तयार झाली आहे आणि या एपिजेनेटिक्स वापरून जगातले बरेच रोगी कॅन्सर सुद्धा एका दिवसात बरा करतात, केवळ विचारांच्या आधारावर. ज्यांना हे शक्य होतं त्यांनी आपले बरेचसे न बरे होणारे आजार बरे करून त्यातून मुक्त झालेले आहेत. ते एपिजेनेटिक्स हे नवीन विज्ञानाची शाखा आहे.
एपिजेनेटिक्स हे नवविज्ञान आपल्या वैयक्तिक आयुष्यावर तसंच संपूर्ण मानवजातीच्या आयुष्यावर कसं परिणाम करतं या संशोधनाचे निष्कर्ष आपल्या आत्तापर्यंतच्या जीवनाबद्दलच्या संकल्पनांना आमूलाग्र बदलून टाकणारे आहेत. आपली जनुके आणि DNA आपल्या आयुष्याचं नियंत्रण करीत नाहीत, तर पेशीच्या बाहेरच्या वातावरणातून येणाऱ्या संदेशांमुळे DNAचं नियंत्रण होत असतं. कोण नियंत्रण करतं? पेशींच्या बाहेरचे संदेश. आपण काय संदेश देतो आपल्या मनाला, बाहेरून संदेश काय येतात त्यावर हे सगळं नियंत्रण होत असतं. पेशी बाहेरच्या वातावरणातून मिळणाऱ्या संदेशांमध्ये आपल्या सकारात्मक किंवा नकारात्मक विचारातून तयार होणाऱ्या ऊर्जा तरंगाचाही समावेश असतो, असं लिप्टन म्हणतात. पेशी विज्ञान आणि क्वांटम फिजिक्सच्या आधाराने केलेलं हे संशोधन कमालीचं आशादायी आहे आणि त्याची सर्वत्र विज्ञान जगतातला क्रांतिकारी शोध अशी प्रशंसा होत आहे. आपल्या विचारांना योग्य वळण देऊन आपल्या आयुष्यात बदल घडवता येतात असं हे संशोधन सांगतं. आता कोण येथे ऑथर? तर डॉक्टर ब्रूस एच लिप्टन हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पेशीशास्त्रज्ञ आहेत. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विज्ञान आणि आत्मा यांची सांगड घालणारे नव्या जीवशास्त्राचे प्रणेते अशी त्यांची कीर्ती आहे. विस्कॉन्सिन विद्यापीठाच्या वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी पेशीशास्त्राचे प्राध्यापक म्हणून काम केले आहे. त्यानंतर त्यांनी स्टॅनफोर्ड विद्यापीठातून संशोधन केले. अनेक TV आणि रेडिओ कार्यक्रमातून त्यांनी व्याख्यानं दिली आहेत आणि अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये प्रमुख वक्ता म्हणून त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. तर मी काही रेकॉर्डिंग फुल करणार नाहीये, कॉपीराइट्स इश्यू असतात, काही महत्वाचाच भाग आपल्याला वाचायचा आहे, तर तुम्ही हजर राहा रोज.